हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की पितृपक्षात फक्त एकदा तरी या झाडाला आपल्याला नक्की स्पर्श करायचा आहे. चोवीस तासात प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्ती होईल आणि आपला पितृदोष हा कायमचा नष्ट हा नष्ट होऊन जाईल. तर बघा, अठरा सप्टेंबर पासून म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून या पितृपक्षाला सुरुवात झालेली असून ती दोन ऑक्टोबर पितृपक्षाचा काळ हा संपणार देखील आहे. तर पितृपक्षातील हा पंधरा दिवसांचा काळ हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या श्राद्ध पक्ष काळामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येतात उस असंही मानलं जातं. तर पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि तृप्ती मिळावी यासाठी आपण पिंडदान, श्राद्ध, तर्पण असे धार्मिक विधी करत असतो. तर धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षीप्रमाणे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन अमावस्येच्या कृष्ण पक्षाच्या अम अमावस्येला संपतो. तर हा श्राद्ध पक्षाचा काळ बरोबर एकूण पंधरा दिवस चालतो. तर पितृपक्षामध्ये श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच मोक्षप्राप्ती देखील होते आणि ते आपल्याला आपल्या वंशजांना सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळवून देतात. त्याचबरोबर पितृपक्षात अन्नदान, दानधर्म, मुक्या प प्राण्यांना अन्न दिल्याने तसेच ब्राह्मणांना भोजन दिल्याने इत्यादी वस्तू जर आपण इत्यादी गोष्टी आपण जर केल्या तर पितरांच्या आत्म्याला शांती आणि मोक्षाची प्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर या श्राद्ध पक्षाच्या पंधरा दिवसामध्ये पितृदोष दूर होण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावशाली उपाय देखील सांगितले गेले आहेत. पण हे उपाय आपल्या पितरां पितरांसाठी केले तर कितीही प्रखर पितृदोषापासून आपली मुक्ती होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होतो. आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर उपाय केव्हा करावा, कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर या पंधरा दिवसाच्या श्राद्ध पक्ष काळामध्ये फक्त एकदा या तीन झाडांना आपली इच्छा बोलून फक्त स्पर्श करायचा आहे. तर हा स्पर्श तुम्ही पितृपक्ष संपेपर्यंत केव्हाही एकदा तरी आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा, कारण हा स्पर्श केल्याने आपल्या तीन पिढ्यांचा कितीही प्र प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होऊन जाईल आणि आपले पूर्वज तृप्त होऊन भरभरून कृपा आशीर्वाद आपल्याला देतील. आणि फक्त चोवीस तासामध्ये घरातील न नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी शांती प्राप्त देखील होईल. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला बऱ्याच अशा संकटांचा सामना करावा लागतो, जसं की आपल्यावरती सतत कर्जांचा भार राहतो, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नाही, आला तरी तो यांना त्या कारणाने खर्च होऊन जातो आणि आपली मुलं खूप प्रमाणात हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, आपलं म्हणणं ते ऐकूनच घेत नाही किंवा त्या त्याची प्रगती होत नाही. तसेच लग्नाच्या वयांचे मुलं मुली असतात पण त्यांचा विवाह योग लवकर जुळून येत नाही किंवा खूप शिकूनही त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपल्याला एखाद्या छोट्या मोठ्या व्यवसायात अडचण येते, त्यामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत राहतं, घरामध्ये अगदी छोट्या छोट्या कारणावरून सतत वादविवाद भांडणे चालू होतात आणि आपल्या घरामध्ये एकोपा हा टिकून राहत नाही. तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे घडतात. आता खूप वेळा अशा अडचणी येऊनही आपल्याला लक्षात येत नाही, तर याचं कारण म्हणजे की पितृदोष आहे असं आपल्याला माहीत देखील नसतं. आपण खूप खूप सेवा पूजा करतो आणि आपल्याला वाटतं की मी एवढी देवपूजा करते, सेवा करते, पूजा करते आणि हे सर्व तर माझ्याबरोबरच असं का घडत असेल? तर अशा वेळी आपण अशा वेळी आपले पूर्वज आपल्यावरती नाराज असतात, कारण आपल्या हातून त्यांची सेवाही होत नसते, त्यामुळे आपल्याला अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की फक्त देवांचीच सेवा करून आपल्याला सुख समाधान मिळत नाही, तर आपले पितरही आपल्यावरती प्रसन्न असायला हवे. त्यामुळे आपण कितीही मोठी पूजा केली किंवा देवांची सेवा केली किंवा दानधर्म केला तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. खरं तर आपल्यावरती आपले पूर्वज नाराज आहे तर आपली प्रगती कशी होणार बरं, मला सांगा. त्यामुळे या पितृपक्षात जर आपण आपल्या पितरांची सेवा केली किंवा त्यांच्यासाठी काही खास उपाय केले तर आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न होत होईल. त्यामुळे आपल्याला आपल्याकडनं होईल तेवढी सेवा व उपाय या पंधरा दिवसामध्ये आपल्याला करायचे असतात, कारण की हा माघाचा महिना, पितृपक्षाचा महिना त्यांच्या सेवेसाठी अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या काळात पिंडदान, तर्पण, श्राद्ध करायचं आहे आणि या तीन झाडांना आवर्जून स्पर्श करायचा आहे. यामुळे आपल्याला तीन पिढ्यांचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होईल. तर सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड, कारण की पिंपळाचं झाड हे खूप महत्त्वाचं आणि पवित्र पवित्र झाड आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू देवांचा वास असतो. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व दोषांपासून, पापापासून मुक्ती होते. त्यामुळे आपल्याला या पिंपळाच्या झाडाची पूजा करून आपल्याला रोज एक लोटा पाणी, त्यामध्ये थोडं कच्चं दूध आणि काळे तीळ टाकून हे पाणी आपल्या पितरांचं स्मरण करत पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा किंवा आपल्या साध्या तेलाचा दिवा लावला घरातील गोड्या तेलाचा तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी पाचच्या नंतर लावायचं आहे. जर तुम्हाला रोज हे करणं शक्य होत नसेल तर किमान एकदा तरी पितृपक्षामध्ये अशी पूजा करावी आणि या झाडाला आपले दोन्ही हात लावून आपली इच्छा बोलायची आहे, सांगायची आहे, इच्छा व्यक्त करायची. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत गा-, मारायचा आहे, आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतरचं दुसरं झाड म्हणजे वडाचं झाड. तर शास्त्रामध्ये वडाच्या झाडाला अतिशय लाभदायी वृक्ष मानला जातो, कारण की देवाधिदेव महादेव या वडांच्या झाडामध्ये वास करतात. त्यामुळे अनेक धार्मिक विधीमध्ये वटपूजेचं महत्त्व आहे. आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती होते. त्यामुळे या पितृपक्षात एकदा तरी या वडाच्या झाडाला कच्चं दूध, काळे तीळ आणि एखादं फूल, एक लोटा पाणी अर्पण करून गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, मोक्ष प्राप्ती व्हावी अशी मनामध्ये यासाठी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि आपल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होऊ द्या अशी मनोमन प्रार्थना करावी, क्षमा मागावी. काही चुकलं असेल तर क्षमा प्रार्थना मागावी. यानंतरचं झाड म्हणजे बेलाचं झाड. तर देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी बेलाच्या पानांचा आणि फळांचा आपण उपयोग करत असतो. तर पितृपक्षाच्या काळामध्ये या झाडांची पूजा केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि जर अकाली मृत्यू पावलेल्या पितरांना शांती व तृप्ती मिळते. असंही मानलं जातं की धार्मिक मान्यतेनुसार देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती बेलांच्या झाडामध्ये साक्षात वास करतात. यामुळे या झाडांचे महत्त्व हे अधिकच वाढलेले आहे.
त्यामुळे तुम्हाला जर जवळपास हे बेलाचं झाड कुठे दिसलं तर आवर्जून या झाडांची पूजा करून एक लोटा पाणी अर्पण करावं आणि तुपाचा दिवा लावावा आणि अकरा प्रदक्षिणा या झाडाला घालाव्यात आणि आपल्या दोन्ही हातांचा स्पर्श या झाडाला म्हणजे आपले दोन्ही हात झाडा झाडाला लावायचे आणि आपली जी काही इच्छा असेल किंवा आपली जी काही मनामध्ये आपण ठरवतोच ना, आता प्रत्येकांच्या इच्छा असतात, तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि इतरांना प्रसन्न होण्यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे, त्यांची माफी मागायची आणि काही आमच्या हातून जर छोटी मोठी चुकी झाली असेल तर क्षमा करा असं म्हणायचं आहे. असं केल्याने आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून देतात. आपण जेवढी या पितृपक्षात सेवा केली तर ते संतुष्ट होऊन कायम आपल्यावरती प्रसन्न राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करत जा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः असा मंत्र लिहायला विसरू नका. आवर्जून लिहा आणि परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.